मित्रांनो, आपल्या सर्वांना आपला बैल पोळ्याच्या हार्दिक आणि आज आपण बैलपोळा साजरा करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला जी अमावस्या आहे ही संपल्यानंतर इथून पुढील दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला जी कापसाची फवारणी करायची आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आता बघू शकता याच्यामध्ये आता प्लॉट दाखवतो आपला पूर्ण. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला या ठिकाणी पोळ्याची अमावस्याची फवारणी उद्या करणार आहोत आणि त्या फवारणीमध्ये आपण काय वापरणार आहोत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण अकरा दिवसापूर्वी याच्यावर फवारणी घेतलेली होती आणि याच्यामध्ये आपण ॲसिफेट प्लस मोनोक्रोटोफॉस हे या ठिकाणी घेतलेलं होतं, त्यासोबत बुरशीनाशक आणि त्या ठिकाणी बोरोनचा देखील वापर केलेला आहे. अशा प्रकारे सध्याची परिस्थिती आहे पूर्ण. तर शेतकरी मित्रांनो, आपण पुढील फवारणीमध्ये म्हणजे उद्या किंवा परवा या दोन दिवसामध्ये आपण याच्यावर फवारणी करणार आहोत आणि विशेषतः याच्यामध्ये प्रोफेक्स सुपर म्हणजे प्रोफेनोफॉस अधिक सायपरमेथ्रिन कंटेन असलेलं प्रोफेनोफॉस या ठिकाणी वापरणार आहोत. आणि त्याचबरोबर आपल्याला योग्य दर्जाचं कीटकनाशक देखील वापरणं महत्त्वाचं आहे, चांगला रिझल्ट देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पूर्ण प्लॉट अशा प्रकारे आहे आणि उद्याच्या फवारणीमध्ये आपण प्रोफेक्स सुपरसोबत या ठिकाणी बुरशीनाशकाचा देखील वापर करणं आवश्यक आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी पाऊस अतिरिक्त झाल्यामुळं त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव, पातेगळ आणि विशेषतः जी फुलासकट पाते गळण्याचं प्रमाण आहे ते देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला बुरशीनाशक घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्याच्या फवारणीमध्ये आपण जी बुरशीनाशक आहे त्याच्यामध्ये बुरशीनाशकामध्ये झोल कंटेन असलेलं म्हणजे कॅ झोल कॅटेगरीमधलं आपण कोणतंही त्या ठिकाणी बुरशीनाशक वापरू शकतो. त्याच्यामध्ये प्रोपिकोनोझॉल असेल, हेक्झाकोनोझॉल असेल, आपण अशा प्रकारची वेगवेगळ्या कंपनीची त्या ठिकाणी ज्याचा रिझल्ट आपल्याला येईल ती बुरशीनाशक या ठिकाणी वापरू शकतो. सुरुवातीपासून जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी स्वस्तातलं साप असेल किंवा एम पंचेचाळीस असेल, बायोस्टीन असेल आणि चांगल्या दर्जाची जर घ्यायची असली तर त्या ठिकाणी आमिस्टर टॉप असेल, नेटिव्ह असेल, ब्ल्यू कॉपर असेल, असे वेगवेगळ्या प्रकारची बुरशीनाशक ही मार्केटमध्ये उपलब्ध आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या दर्जाचं प्रो बुरशीनाशक हे घेणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी टिल्टचा वापर करतात किंवा प्रोपिकोनोझॉलचा वापर करतात, म्हणजेच त्या ठिकाणी प्रोपिको असेल किंवा हेक्झाकॉनोझॉल असेल, म्हणजे कॉन्टॅक्ट प्लसमध्ये तो घटक आहे, सुखोईमध्ये तो घटक आहे, त्याचा वापर या ठिकाणी शेतकरी करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता प्रत्येक वेळी जे बुरशीनाशक घेत असतो त्याच्यामध्ये आता या परिस्थितीमध्ये आपले इथून पुढची फवारणी ही पंधरा दिवसानंतर करणार आहोत, म्हणजेच शेवटची फवारणी आपली सप्टेंबरमध्ये होणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण एक चांगल्या दर्जाचं या ठिकाणी बुरशीनाशक घेणार आहोत. मागील फवारणीमध्ये आपण या ठिकाणी साफ वापरलेलं होतं आणि साफ वापरल्यानंतर आता या फवारणीमध्ये आपण ज्या ठिकाणी वाढ जास्त आहे त्या ठिकाणी आपण प्रोपिकोनोझॉल हे या ठिकाणी प्रोपिको वापरत आहोत आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण एक चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक, त्यामध्ये ॲमिस्टर टॉप असेल किंवा नेटिव्ह असेल, एका प्लॉटमध्ये नेटिव्हचा आपण उपयोग करणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी बुरशीनाशकासोबतच त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचं एक कीटकनाशक देखील घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला नियोजन करणं महत्त्वाचं आहे आणि याच्यामध्ये विशेषतः या फवारणीमध्ये अंडीनाशक हेच जास्त प्रभावी ठरणार असतं, कारण की इथून पुढे आपल्याला बोंडअळीचा त्रास या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळं ती नियंत्रणात आणण्या आणण्यासाठी प्राथमिक अवस्थेमधील अंडीनाशक हे या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव कमी करत असतं आणि त्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी प्रोफेनोफॉस प्लस सायफरमेथ्रिन कंटेन असलेलं <clears throat> कोणतंही आपण औषध त्या ठिकाणी वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, एकूणच पाहायला गेलं तर आज पोळा आहे आणि आपली या ठिकाणी प्रत्येक विहिरीवरच्या आसरावरची पूजा वगैरे झालेली आहे. आता आपण रात्री एक व्हिडिओ टाकूच, त्यामध्ये आपण कशा प्रकारे पोळा साजरा केला याचा देखील व्हिडिओ या ठिकाणी आपण टाकण्याचा प्रयत्न करू. सध्या तरी अशा परिस्थितीमध्ये कापसाची कंडिशन आहे आणि कापसाची पातेगळ ही खूप महत्त्वाची आहे. पातेगळ कमीत कमी व्हावी यासाठी प्रतिबंधात्मक उपाय जे जे करता येतील ते ते आपण त्या ठिकाणी करावे आणि ते केल्यानंतरही आपली पातेगळ होतच असते, परंतु त्याचं प्रमाण हे कमी होतं. आता जी फुलासकट पाते गळत असतात, आता बघू शकता हे खाली गळालेली आहेत, त्याचं प्रमाण हे योग्य औषधं जर वापरली, योग्य नियोजन जर केलं, योग्य लागवड पद्धत जर असली तर निश्चितच त्या ठिकाणी आपलं नुकसान हे कमी होत असतं. आता शंभर टक्के पातेगळ कोणत्याही औषधाने या ठिकाणी होत नसते. जर कोणी आपल्याला सांगत असेल की पातेगळ आपली ही या या औषधानं पूर्ण बंद होते, तर तो शेतकरी मित्रांनो आपल्याला फसवत आहे, हे आपण समजून घ्यावं. आणि औषधामुळे आपली पातेगळ कमी होते, परंतु ती पूर्ण बंद होत नसते. आणि अतिरिक्त पाते जर आपण लागवड लावलेली असतील, म्हणजे योग्य काही टॉनिकचा किंवा स्टिम्युलंटचा वापर केलेला असेल तर त्या ठिकाणी अतिरिक्त पाते लागून देखील त्या ठिकाणी झाडामध्ये अन्नद्रव्याची कमतरता निर्माण होऊन पातेगळ ही होत असते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नियोजन हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि या फवारणीमध्ये योग्य जर नियोजन केलं तर आपल्या उत्पादनामध्ये भरीव वाढ होणार आहे. त्यामुळं निश्चितच ही फवारणी अतिशय काळजीपूर्वक करा. आपल्या शेतातील कीड व रोग बघा, प्रादुर्भाव बघा आणि त्याचबरोबर वाढ, उंची आणि इतर ज्या लागवडी पद्धत आहेत त्याच्यामध्ये विशेषतः आपण घनलागवड या पद्धतीनेच लागवड करत आलेलो आहोत. आणि मागील काही वर्षामध्ये जो आपला अनुभव आहे तो आपण शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यामुळं आपली जी हलकी जमीन आहे, हलकी ते मध्यम जमीन आहे, त्यामध्ये आपण घन लागवड करीत असतो. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी या ठिकाणी चांगल्या जमिनीमध्ये सुद्धा घन लागवड करतात त्यांच्यासाठी एक आपला अनुभव म्हणून या ठिकाणी आपण शेअर करतो की चांगल्या जमिनीमध्ये ज्या ठिकाणी वाढ ही आपली अतिरिक्त होत असते त्या ठिकाणी घन लागवड ही फारशी यशस्वी होत नाही, ज्या वर्षी पावसाचं प्रमाण हे अतिरिक्त असतं. म्हणजे या वर्षी जसं मागचा आता आठ दिवस झाले कंटिन्यू या ठिकाणी पाऊस चालू होता आणि या पावसामुळं बऱ्याच ठिकाणी पाणी सकल भागात साचलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला तिथं अपेक्षित उत्पादन हे येत नाही. त्यामुळं घनलागवड ही फक्त हलक्या ते मध्यम जमिनीत या ठिकाणी करावी. काळीच्या चांगल्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला अंतर ठेवून आपण चार बाय एक वर देखील चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. त्यामध्ये गळफांदी व शेंडे खुडणी जर केली तर निश्चितच आपल्याला अतिशय चांगलं जबरदस्त उत्पादन त्या ठिकाणी येत असतं.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता आज देखील बऱ्यापैकी उघाड आहे आणि दोन ते तीन दिवसात आपण फवारणीचं नियोजन पूर्ण करणार आहोत. त्याचबरोबर ज्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे ते आपण काढलेलं आहे आणि आज बिलकुल या ठिकाणी आपल्या पूर्ण क्षेत्रामध्ये कुठेही पाणी बिलकुल नाही, परंतु ओल भरपूर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर अजून पाऊस झाला तर निश्चितच आपल्याला नुकसानीला सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळं आपण त्याचं नियोजन करून आपल्या ज्या विहिरी आहेत त्या विहिरी रिकाम्या करत आहोत. त्याचबरोबर जे आपले सखल भागातील क्षेत्र आहे तिथं आपण त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं पाण्याचा निचरा भविष्यात कसा होईल याचं देखील प्लॅनिंग करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्यापैकी जी बोंड आहेत ती दिसायला सुरुवात झालेली आहे आणि अशा प्रकारे व्हिडिओला क्लॅरिटी जरी नसली तरी आपला हा <clears throat> साधा मोबाईल आहे आणि त्यामुळं क्लॅरिटी नसली जरी आपण निश्चितच योग्य वेळी त्याची देखील सोय करू. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकरी मित्रांनो, आता आपण बघू शकता याच्यामध्ये जी झाडाला जर हवा व सूर्यप्रकाश या ठिकाणी भेटला तर निश्चितच बोंड संख्या ही चांगल्या प्रकारे लागते आणि दहा बारा बारा तेरा बोंड या ठिकाणी लागलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज वारं देखील बऱ्यापैकी आहे आणि वाऱ्याचा वेगामुळं जमीन देखील बऱ्या प्रमाणात हलकत आहे. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि आपले संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता. तर बघू शकता आता आपलं इकडे या ठिकाणी विहीर आहे आणि त्या क्षेत्रामध्ये निश्चितच आपण नियोजन देखील चांगल्या प्रकारे करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपले काही प्रश्न असतील तर आपण कमेंट करू शकता. आज पोळ्याची पूजा आपण अजून एक ते दीड तासाने करणार आहोत आणि सध्या थोडा वेळ असल्यामुळे आपण हा लाईव्ह घेतलेला आहे. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता की आपण त्या ठिकाणी काही प्रमाणात आता जिथं पाऊस कमी झालेला आहे त्या ठिकाणी जे थ्रिप्सचं प्रमाण आहे ते वाढलेलं आहे आणि त्या थ्रिप्ससाठी आपण या पोळ्याच्या फवारणीमध्ये काय वापरलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळी आपला थ्रिप्स या ठिकाणी मधल्या काळामध्ये पावसाचं प्रमाण कमी होतं आणि थ्रिप्स वाढलेला होता त्या भागावर आपण त्या क्षेत्रावर तिथं पोलीसचा वापर केलेला होता. तर तुम्ही देखील पोलीसचा वापर करू शकता. त्याचबरोबर पोलीस वापरलेला असेल तर फिप्रोनिल कंटेंट हा ज्या ज्या औषधामध्ये आहे ते आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. त्याचबरोबर पांढऱ्या माशीसाठी आपण या फवारणीमध्ये डायफेन्थरॉन घटक असलेलं या ठिकाणी औषध वापरत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील प्लॉट लवकर लागवड केलेला असेल तर त्या ठिकाणी आपण निश्चितच पांढऱ्या माशीसाठी नियोजन करणं महत्त्वाचं आहे. आणि एकूणच बघायला गेलं तर घन लागवडीमध्ये विशेषतः आपण यावर्षी जे प्रयोग केलेले आहे त्याच्यामध्ये चार बाय एकच्या कापूस लागवडीमध्ये आपण गळफांदीचे शेंडे खुडत आहोत. एका प्लॉटमध्ये आपण पी जी आरचा वापर केलेला आहे आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये त्या ठिकाणी आपण पूर्ण दादलाट तंत्रज्ञानानुसार नियोजन केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सरासरी उत्पादन जे येतं ते बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत या ठिकाणी मागच्या काही वर्षात आलेलं आहे. त्याचे व्हिडिओ आपण वेळोवेळी टाकलेले आहेत, परंतु आपलं जे उत्पादनाचं टार्गेट असतं ते जास्त असतं आणि परंतु काही नियोजनामुळे व निसर्गाच्या काही साथीमुळे, निसर्गाची साथ न मिळाल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षित उत्पादन हे आत्तापर्यंत या ठिकाणी येत नाही. बघू शकता अशा प्रकारे कापूस आहे. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा.